नमस्कार, आज आपण दसरा स्पेशल तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ घेऊ शकता. आता आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि यामधील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक कट केलेले काजू आणि बदामचे काप टाकून घेऊया आणि हे या तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. आता काजू आणि बदाम छान परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण बारीक केलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा या तुपामध्ये छान परतून घेऊया. आता तांदूळ छान परतल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दूध गरम करून घेतलेलं होतं, ते यामध्ये टाकून घेऊया. आणि आता आपल्याला 10 ते 15 मिनिटं हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. तर आता 10 ते 15 मिनिटांनंतर इथे दूध थोडंसं आटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर केशराच्या काड्यासुद्धा यामध्ये टाकून घेऊया. आता साखर टाकल्यानंतर खीर थोडीशी पातळ होते, म्हणून याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि 3 ते 4 मिनिटं आणखी शिजू द्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता छान घट्टसर रबडीसारखी खीर तयार झालेली आहे. आता ही खीर एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी रबडीसारखी खीर येथे तयार झालेली आहे. तर ही खीर फ्रीजमध्ये ठेवायची आणि थंड झाल्यानंतर खायची, यामुळे ही आणखीनच टेस्टी लागते. तर अशा प्रकारे इथे आपली दसरा स्पेशल खीर तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी the secret करी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.